नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या म्हैस बाजारामध्ये. तर मित्रांनो बघू शकताय आजचा म्हशीचा बाजार कशा पद्धतीने भरला आहे. तर मित्रांनो बाजारात भरपूर प्रमाणात म्हशी आले त्या आणि आपण आता संपूर्ण म्हशीचा त्या ठिकाणी चालू मार्केट रेंज पाहणार आहोत. तर पहिल्या व्यताच्या असतील, दुसऱ्या व्यताच्या किंवा मोरा म्हशी असतील, पंढरपुरी क्रॉस म्हशी, त्या ठिकाणी संपूर्ण जेवढ्या जेवढ्या म्हशी बाजारात आहेत तेवढ्या कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर मित्रांनो आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला कोणत्या प्रकारच्या म्हशी बघायला आवडतील ते देखील कमेंट करून सांगायचं आहे आणि आपले व्हिडिओ आपण कुठून पाहत आहात ते देखील कमेंट करून सांगा. मित्रांनो जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओ व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. माळशिरस.
माळशिरस. किती वेळ येत आहे म्हैसाई?
दुसऱ्या.
दुसऱ्या येत आहे.
हम्म हे झालं की परत
तर मित्रांनो बघू शकताय हे दुसऱ्या वेताची म्हैस आहे. दाताला कसे जरा सोडता तिला, सोडाय.
सायदा आता. होय,
तर सायदाती म्हैस आहे मित्रांनो, दुसऱ्या वेताची. घ्या पुढं ठेप्याला वगैरे बघा, अजून कास करणार आहे. या माघारी का. तर सोडून दाखवले मालकाने म्हैस. किती दिवस बाकी आहे तिला?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस गेला अजून.
हम्म
बा कुठल्या ह्याच्यामध्ये येते ही म्हैस?
दुगलमध्ये येते.
दुगलमध्ये येते काय? बर, तर दुगलमधली म्हैस आहे मित्रांनो. किती दूध चालते हिचं?
साडेतीन साडेतीन पहिल्या त्याला पिळले.
पहिल्या त्याला पिळले. आता किती? साडेतीन साडेतीन म्हणजे सात लिटरच्या बोलीत द्या ना.
चार चार. हम्म बोलीत देणार सर, बोलीत.
सात लिटरच्या बोलीत द्या ना. दाताला संपली आहे?
जुळली नाही सायदा ते.
सायदाती आहे.
हम्म
बरं, तर मित्रांनो दुगलमधली म्हैस आहे, दाताला सायदाती आहे आणि सात लिटरच्या बोलीत त्या ठिकाणी देणार आहे. तुम्ही शेतकरी आहे व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी आहे. बरं, किती किंमत म्हटला ही?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. आणि व्यवहारला बसल्यावर
होईल काहीतरी.
होईल का? बर, तर मित्रांनो व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होईल असं यांचं म्हणणं आहे.
दिले ते दिले दिले.
फायनल द्यायची किंमत काय होईल हिची?
पासष्ट होईल.
पासष्टाला सोडाय.
सोडायचं.
ठीक आहे. हे तुमच्याकडली आहे ना?
हो, ही बी आपली.
बरं, हे कुठल्या ह्यात येते?
ही मुरामध्ये
मोरामध्ये येते काय? हे किती चालते दुधाला?
ही चार चार आठ.
चार चार लिटर. तर चार चार लिटर म्हणजे आठ लिटरचं माप आहे दोन टायम.
हम्म हम्म
तर मित्रांनो आठ लिटर दूध देते असं यांचं म्हणणं आहे. म्हैस बघू शकताय. किती दिवस बाकी आहे तिला?
तिला पंधरा दिवस.
पंधरा दिवस गेला अजून. हे दाताला संपली आहे.
होय, तिसऱ्या येताचे.
बर, ह्याची किंमत काय?
तिचे एक लाख रुपये सांग.
एक लाख सांगायला.
हम्म
व्यवहारला बसल्यावर कितीपर्यंत सुटेल?
नव्वद पर्यंत.
नव्वदपर्यंत सुटेल.
हम्म
बर, तर मोबाईल नंबर द्या तुमचा.
नव्याण्णव साठ सत्तेचाळीस चाळीस छत्तीस.
हां हां चाळीस छत्तीस. हिचा कितीला झाला व्यवहार?
तिचा दोन कमी चाळीस, अडतीस हजार.
अडतीस हजाराला झालाय. कधी खाली झाली?
दोन महिने झाले.
दोन महिने झाले खाली झाले काय?
हम्म
तर मित्रांनो पार्टी गाय म्हैस आहे ही, अडतीस हजारला व्यवहार झालेला आहे. खाली रेडी आहे. ही दुगलमध्ये येते.
हा, दोघं.
तर दुगलमध्ये येते. अडतीसला व्यवहार झाला. दूध किती चालू आहे हिचं?
शिजा आता अडे अडीच आहे.
अडे अडीच लिटर म्हणजे पाच लिटर दूध आहे दोन टाइम.
पाच लिटर दोन टायमाचं.
धन्यवाद. नमस्कार.
हा नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
दहीगाव. दहीगाव.
कुठं आलं?
हे नाथपुत्यापाशी.
नातेपुते. बर, कुठल्या ब्रीडची म्हैस आहे?
हा पंढरपुरी पंढरपुरी.
पंढरपुरी. बरं, पंढरपुरी. दाताला कशी?
दाताला चौशे.
दाताला चार दात आहे, सहा दात आहे?
चौशे. साधा आहे, साधा आहे.
सहा दात आहे काय? बर. अं, दूध गेल्या वेळेस येताला किती चालली?
पहिले सात ते चालले किती.
सात लिटर चालले. तर अं, पहिल्या वेताला सात लिटर चालले. पंढरपुरी म्हैस आहे, शिंगाळू म्हैस आहे मित्रांनो. किंमत किती म्हणला?
किंमत ऐंशी हजार.
ऐंशी हजार. किती वेत आहे?
दुसरं.
दुसरं. पहिल्याला सात लिटर चालली.
हम्म.
बरं, आता किती चालेल?
आता सा आठ नऊपर्यंत चालेल, नऊपर्यंत.
स दो एक सात लिटर आहे तर बोलीत देणार आहे?
हो.
बरं, तर सात लिटरच्या बोलीत मिळेल असं यांचं म्हणणं आहे. किंमत मालकाने फायनल किंमत काय होईल द्यायची?
फायनल पंच्याहत्तरला सोडू ना.
पंच्याहत्तरला सोडायची काय? ठीक आहे. तुम्ही शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी शेतकरी.
व्यापारी नाही का? ठीक आहे.
हां
मोबाईल नंबर द्या तुमचा.
सांग.
हां हां नव्याण्णव एकवीस ब्याण्णव झिरो सात.
नव्याण्णव एकवीस ब्याण्णव झिरो सात सदुसष्ट
किती दिवस बाकी आहेत हिला अजून?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस.
पंधरा दिवस घेईल. बरं, तर पंधरा दिवसाची कच्ची म्हैस आहे पंढरपूर मित्रांनो. पंच्याहत्तर हजारला सोडा असं म्हणून गिराईक सारखं येतं म्हशीला.
हा सोडू, पंच्याहत्तरला सोडू
काय त्याच्या आतनं काय होईल का?
ना आता ऐंशी.
बसल्यावर होईल अजून.
हा
ठीक आहे, धन्यवाद मामा.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचं आहे?
पंढरपूर.
पंढरपूर. बर, किती वेळ आहे म्हैस ही?
तिसरे.
पोटातलं तिसरं आहे.
हां.
दूध किती चालू? दुसऱ्या येताला किती दिले?
चार चार लिटर.
किती दिवस बाकी आहेत अजून ह्याला?
सात आठ दिवस.
आठ दिवस गेल. त्या ठिकाणी मित्रांनो बघू शकताय, ही पंढरपूरमध्ये येते का म्हैस? कुठली?
पंढरपूरमध्ये.
पंढरपुरी म्हैस आहे. गेल्या वेळेस शेतकऱ्याच्या कमेंट येत होत्या पंढरपुरी म्हशी दाखवा, तर योगायोगानं आज बऱ्यापैकी पंढरपुरी म्हशी कव्हर करण्याचा त्या ठिकाणी योग त्या ठिकाणी हे झालाय.
यूट्यूब असतं, यूट्यूब.
दूध किती चालते इथं म्हणला?
चार चार लिटर.
चार चार लिटर. बोलीत येणार दूध आहे?
होय होय.
व्यापारी आहे शेतकरी आहे?
शेतकरी.
शेतकऱ्याजवळ जी म्हैस आहे तिसऱ्या येता एक कल्ल त्या ठिकाणी मोडले मित्रांनो. आठ दिवस गेला असा अंदाज आहे, बरोबर आहे. दाताला संपले असेल.
नाही, हां संपली आमची किंमत काय सत्तर संप
किंमत हं. सांगायला सत्तर. व्यवहारला बसल्यावर कितीला सुटेल फायनल?
देऊ काय जमून साठपर्यंत.
तरी साठ आल्या सोडाय.
साठ.
मोबाईल नंबर द्या तुमचा.
बहात्तर शहात्तर झिरो नऊ अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव.
हां हां अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव. धन्यवाद. हे कोण आहे पलीकडे?
काय आपल्याला माहीत.
हो नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचं?
इचलकरंजी.
कुठं?
इचलकरंजी.
इचलकरंजी. बर, किती वेळ आहे म्हशी द्याई?
हे दुसऱ्या दुसऱ्या आहेत.
दुसऱ्या दुसऱ्या वेत आहे.
हां.
किती दूध आहे बोले काय?
हे दुधाच्या आता तेरा तेरा लिटरच्या बोलीचे आहेत.
तेरा तेरा लिटर. दोन्ही मोरा जायच्या का?
हां, दोन्ही मोर आहेत, हरियाणा.
हरियाणाकडनं आणले त्या काय?
हां, हरियाणाकडनं आणले.
तर मित्रांनो हरियाणाच्या टॉप क्वालिटी या दोन म्हशी आहेत त्या, अं, तेरा तेरा लिटर दुधाच्या बोलीत आणि सायदात आहेत का?
दाताला साधा आहेत. हां, साईदात आहेत.
बरं, तर मित्रांनो बघू शकताय म्हशी मोठ्या मापाची द्या.
दुधा बोली देणार ना?
हा बोलले ना की.
बर, कशा कशा बोली देताय तुम्ही म्हशी?
काट भांड ओवाळली उकरली जुल्ली त्याला काटा भांड आलं तरी परत.
हा बर, किंमत काय सांग?
किंमत दीड दीड लाख रुपये सांगितले.
या इकडे जरा जरा या एक मिनिट या माझ्यासाठी. तर मित्रांनो दीड दीड लाख ह्या म्हशीचा व्यवहारासाठी तिकडे गिरायक उभा आहे. दीड लाख दीड दीड लाख.
बोला.
ठीक आहे ठीक आहे.
जोडीचं काय एकेचं?
एक जवळ.
बोला बो
ते दीड बोललेले ह्याच्या एकेच
लाईव्ह व्यवहार
बोला की,
काय
पलीकडे दीड बोलतो ती एकच सांग त्याला मग द्या.
बोला तुम्ही.
एक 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 एक
वजनी हेच येणार आहे.
हा जाऊ दे की, बोला
दावा, एक बांधा.
बरे.
हा एक
बोला
सावकार इकडे जायचे बांधतो
लाईव्ह व्यवहार चालू आहे मित्रांनो.
हो ते वडा.
हा, ती वडा एक सिंगल बघू.
हो कसं?
बोला की, दीड लाख सांगले बोला.
बोला बोला बोला.
इकडे इकडे इकडे.
हा
मस्त पण चांगले आहे, मस्त बघा हो.
ह्या म्हशीचा ह्या म्हशीचा व्यवहार चालू आहे.
हे शेतकरी माणसं आहे,
परत तेच घे. हा
जाऊन दे
दूध खाणारी माणसं आहे,
कसं?
जाऊन दे
गप्प जाणार त्याचं.
हा
हे जाऊन दे जाऊन दे.
एकच सांग एवढं रुपये मध्ये.
फायन फायनल सांगा.
एक चाळीस एक चाळीस.
हा एक चाळीस आहे म्हणल्यावर आम्ही कसे मागायचे?
मस्त आहे हो, मस्त वडा इकडं संते, मस्त वडा इकडं.
ह्या म्हशीचा व्यवहार चालू आहे.
अहो कसे मागायचे माझा?
मस्त पण आहे हो, मस्त पण आहे, मस्त पण आहे.
अहो असू दे की, हिसाब बांधावा.
बोला तुम्ही, बोला तुम्ही,
हा
ए बोलायला नको.
बोला
इकडे अण्णा, इकडे जरा.
हिसाब हिसाब हिसाबान सांगा.
बोला तुम्ही. मस्त पण रेडी कुठले बघा, सात हजार असले तर घ्या.
हा पाठवतो. आपले काय काढणारच हो ना एखादं?
वर हे
हे कुठलं मला अशी दाखव नाही तर गोळ करशील.
एवढं गेलं नाही.
देणार नाही ते पैशाला. रेडी चांगली आहे.
मला दाखव, मला दाखव.
किती जर चांगली असले तर काय
ते जुनी काढून नवीन घालूया. पडतो व्हिडिओ बघा.
अरे नाही त्या रुपयाला अजून आठ दहा दिवस
ए
नाही.
पाहिजे, अजून दहा दिवस आहेत, दहा दिवस पाहिजे, दहा दिवस.
देणार पैशाला.
हो काय करूया?
बोला की, बोला की,
हा
लांब आहे रे, मी बोलतो ते घे.
बोला.
आणि म्हणले
एक सुतीला सकाळी मागायला बघा,
अहो मागितल्या सांगू नका हो.
नाही मागायला लागल्यात.
आम्ही आम्ही मागून जातोय, मग तीसला मागतोय.
हा काय मागा, एक सुतीला मागल्याला
काय करायचंय मागून?
फाडू नको व्यापाराचं, कडेला जायला घेऊन जा.
सांगितलं. काय
नवा मी काय म्हणतोय कसं कर हो का तुम्हाला पैसे हो.
बोला की, बोला की तुम्ही, बोला बोला
ऐका, आम्हा
ह्या म्हशीसाठी व्यवहार
तुम्ही, बोला
तुम्हाला तुम्हाला पैसे हो, आम्हाला माहीत हो.
चालू आहे.
बोला की, बोला तुम्ही, बोला तुम्ही, बोला
हां कसं करू तुम्ही सांगा मला. हा
तू बोल की अरबा,
सांगतो, तुम्ही बोला सांगतो.
तुम्ही बोला.
मी एक चाळीस सांगितलेच की,
अहो ते सांगू नका हो, द्यायचं म्हणा.
तुम्ही बोलशील नाही, तुम्ही बोलशील नाही एवढं.
तू बोल की एवढं रुपये बोल.
आम्ही म्हणतोय ऐंशीला.
मागा की दहा पैशाला मागा त्याला का नाही.
हा अहो लाखाला नाही देऊ दे, राहिलं
एक वीसला मिनट्या करायला लागले सकाळी, सकाळच्या सकाळच्या
ए तात्या सरळ बोल, सरळ
नाही दिलं राहिलं तुमची माहिती वीसला ऐकू दे, काय फरक
सकाळच्या सकाळच्या एक वीसला एक
तात्या, तू
पडायचा?
वीसला मिनट्या करायला.
हिशोबाने बोल.
मग हिसाबान बोल म्हणजे काय, त्याला हिसाब आहे का नाही?
बोला की, बोला की किती तुम्ही मज घेत नाही दादा, दादा मज घेत नाही,
मग म्हणले की अहो सांगा हो, नोट काय घेऊन जातो काय?
काढले काढले काढ मागे.
नाही तुम्ही मज घेत नाही थोडा. अहो सकाळी किती रुपयाला मज मागताय आणि तुम्ही मागताय काय? काम झाल्यावर रेडी आहे ती
कितीला मागते?
ती एक पंधराला मागतात.
एक पंधराला. बरं, किती तुमची काय अपेक्षा आहे?
आमचे एक सव्वा लाख रुपये
सव्वा लाख, मग एक दहा हजारात राहिले.
दहा हजार रुपये.
ठीक आहे, मोबाईल नंबर द्या.
अठ्ठ्याण्णव नव्वद वीस चौऱ्याण्णव त्र्याण्णव.
हा ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, या म्हशीला एक लाख पंधराला मागितलेला आहे. सव्वा लाखाला मालक देणार आहे. टॉप क्वालिटी तेरा लिटरची म्हैस आहे, हरियाणाहून आणलेली. हे गिराईक त्या ठिकाणी म्हैस घेऊन जाते बघा मित्रांनो. आपण बघू यांचा व्यवहार.
हा
बोला.
तुम्ही म्हणा एकदा, मी मी म्हणतो म्हणा.
बोला तुम्ही सांगतो. एक तीस द्या चला, एक तीस द्या.
हा बर, लाखातलं हजार सोडून द्या. कुठे मी काय सांग, नुसतं मागून जायच नाही.
अहो मी काय सांगाल तेवढं ऐका. हो दादा, मी लबाडीचा माणूस नाही, मी लबाडीचा माणूस नाही, माझं खरं आहे सगळं.
माग ऐका, तुम्ही लबाड खोटं नाही.
बरोबर हे बघा, त्यांनी दूध खाणार आहेत,
काय
तिला तो
त्यांनी दूध खाणार आहे, शेतकरी आहे, त्यांनी मागा
हे
आहे की
लागल्यात. हे बघा, त्यांनी विचारलेलं नाही.
यांना विचार नाही. ऐका,
व्यापारी मागायलेत की एक पंधराला,
अहो ते
राहू दे
असं का
आम्हाला माहित नाही,
की,
मग यांचं काय?
आम्ही
सावकार घेणार माणूस
मग
मागून जातोय हो.
आहे.
बरोबर औषध
मी काय म्हणतोय
सोलापूरवाले सोलापूर एक पंधराला
हा
हो,
मिनत्या करायला लागलेत की.
बेंद्र चोंगा जाऊन आपण भाऊ
ऐका इकडं, मागून जाणारी आहे ती, आणि
हा
घेणार पाहिजे.
मागून जाणार नाही.
शेवट फायनल सव्वा लाख रुपये आहे बघा, फायनल
मागायला
हे ते अहो द्यायचं म्हणा, नोट घेऊन जात नाही हो.
घ्या नाही तर नाही घ्या. ना अहो एक पंधराला मागायला लागले, तुमचं कुठलं लाख रुपये काढलाय, तुमचं कुठलं लाख रुपये काढलाय असं?
हा हा
अहो काय होत काय, व्यापारी लोक मागतात, तुम्ही शेतकरी असून तुम्ही असं मागायला जा.
मग काय काय नेमकं द्यायचं म्हणा, नेमकं म्हणा,
बोला केवढ्याला येतात बोला.
तुम्ही बोलाव सकर बोला, तुम्ही
तुम्ही नेमकं म्हणा.
त्या हाजीनं बोलल्याला रुपयाला चालत्या का तुम्हाला?
बोला.
हे तेवढ्याला द्या.
नाहीतर मस्त देत नाही. मग एक दोस्त आहे म्हणताना बोलला बोललाय मध्ये कोणतर बघा काय.
त्याच्या माघारी बोललोय मी, घ्या तुम्ही
अहो लय माप नाही,
अहो माप ये साधा तिला ये माप.
काय वाजते बोल वाटलं हाजी?
हाजी एक सुती बोललाय.
काय ते लागाय
हा तेच
हा काय
मी बोललो म्हणून घे.
नाही, एवढं लय झालं.
अहो ते हरियांचे साधा ती रेडे साधा ते असली तर घ्या, नाही घेऊ नका जा. हा साधा ते साधा ते
हो साहेब, हो काय करूया?
भारी मजा होती. आकडे बाजारात असला डॉलर दाखवा मला.
येणार मानवा एवढं माले ते
मग आणि हे ह्यो वाका लागलाय बघा. साधा ती इकडे रुपयाला.
तो माग मागितल्याला नाही कुणी, आम्ही बघितलं नाही.
अहो ते सोलापूरला नेऊन एक ते किती पंचेचाळीस पंचेचाळीस द्या दीडला, असं का?
अहो ते विकणार आहे कसं मागतो हे माहित नाही. काय करूया?
बोला बघू,
ए काय करू, कसं करू? ते एक तीस म्हणते, एक पंचवीस म्हणते, घ्यायची कशी?
जर जावं बाजू
साईडला वाक्य जरा.
तुम्हाला द्यायचे असले आम्हाला द्या.
बोला
ती काय म्हणते ती?
बोला की
हा
ठेवा मालकाचं
बोला की हो,
नाही, कशाला मालका विश्वास आहे.
नाही काय काय काही का नको.
घे, हात घे की
अहो विश्वास आहे हो, अहो विश्वास आहे
घ्याव
बोला.
बोल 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 बोल.
हो. तीनदा बोलाय ना हो, एक दहाला लावा.
हा बोला. अहो एक पंधराला व्यापारी मागते तीच ना, मी मी ते ना सव्वा लाख रुपये आलता द्यायचा बघा, सव्वा लाख आलता द्यायचा नाही, द्यायचं नाही मग.
अहो व्यापारी मागते, अहो अहो मा इकडे बघा, ऐका, हे मागते ते का नाही मागते ते बघत नाही,
अहो व्यापारी मागते हो दादा, मी काय लबाड बोलले का तुम्हाला?
मागते का नाही बघत नाही.
काय नाही
हो जाऊ दे, चला. हो लावा
नाही सव्वा लाख आलं तर द्यायचे नाही, द्यायचे नाही मग नाही.
अहो काय करायचं हो?
हे धरे आजी तर मर्दाना कुठलं काढलाय सोड किचकिच नको येड्यात काय वज काय तर काय व्यापारी मागायला लागले तुम्ही काय मागायला जरा?
अहो नोट नाही जरा असं हो, जावा मागच्या नावा एक पंधरा जावा असं द्या.
काय अहो एक पंधराला व्यापारी मागते आज ऐका तर माझं ऐका तो त्यांना एक तीस सांगितले नाही.
त्या हिशोबाने तर द्या की आता.
काय काय नाही हो, नाही हो,
नाही.
लावा आता.
नाही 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 हो भाऊ नाही म्हणाला.
त्या म्हशीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो, एक पंधरा पर्यंत गेलाय.
असं का?
असू द्या बाबा.
बिन वजनी बसायला की व्यापारीला असं का?
थांब, कालवा करून इकडे
करू नका हो.
का बिन हा, मग व्यापारी मग पंधराला.
पूर्ण नाही नाही. थांब जरा, ऐक जरा. वीस माझ्या तोंडात गेलंय.
हा.
हा, मग मग तेच की की असं का? मग माग कोणतं मागायला का नाही, मला का खोळ्यात काढायचा असं?
घे तिथं.
मग
तुला आहे आपण इथं एक तीस आहे अजून.
काय करूया?
एक पंधरा बरोबर
एक जावा धरा मग, जावा जावा बघा यांना लिपड लाव.
ती अं,
हळकुंड्यासाठी लगीन मोडा नका सोकर.
नाही तर राहू द्या.
बोला.
हा. हे नाही हो, जाऊ द्या.
थांबा ए.
हे नाही हो, नोट आले आमचे.
अहो व्यापारी मागायला घ्या हो मास.
असू द्या, हजारा सोडा वीस मधनं जाऊ.
नाही कशात ना, नाही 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 वरनं बोला, वरनं बोला.
अहो गाव तो नाही, तो नव.
बघा
किती झाला व्यवहार?
एक एकोणीस ला दिली, एक एकोणीस ला दिली.
एक एकोणीसला दिली. ठीक आहे, कुठे दिलीस तुम्ही? घेतली?
तुम्ही घेतली मला इकडे.
हो, या की इकडं.
थांबा, मालक तिथं आहे, फोन घेणार आहे.
ह्या माणसं आहे राव.
मालक कोण आहे?
फोन घेत आहे.
घे घे घेणार असलं घे. काय घे, काय
या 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 ते
अहो असू
काय घे.
मुलाखत घ्यायला
द्या की,
हा,
पण लावा की, काय त्याला.
जेवढं घेते तेवढं सांगा.
दादा, कितीला घेतली?
हा.
एक लाख एकोणीस हजारला म्हैस घेतल्या.
बरं, काय क्वालिटी बघून घेतली?
हो, हे सड पडून नव्हे दादा.
क्वालिटी मुरा जातीची म्हैस आहे.
हरियाणा. किती किती बोलीत दिले?
हरियाणा. काय म्हणला?
दुधाच्या बोलीत किती दिले?
दुधाला पंधरा लिटर दूध त्यांनी बोलले.
पंधरा लिटर दोन टायमाचं.
दोन टायमाच.
बरं, म्हणजे साडेसात साडेसातचं माप आहे.
साडेसात साडेसात.
तुमचं काय म्हणजे फार्म आहे का काय?
नाही, आम्ही शेत शेत आहे.
शेतकरीच आहे का? दुधासाठी घेतले काय?
हा, दुधासाठी घेतलं.
बरं बरं, ठीक आहे. आपला मोबाईल नंबर द्या.
Eight double zero seven zero seven four zero double one.
हा हा, ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, एक लाख एकोणीस हजारला हरियाणाची मोरा म्हैस आहे. सांगोला बाजारामध्ये आज व्यवहार झालेला आहे हिचा.
मालक सड पडतो बघा या.
तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू मित्रांनो. लाईव्ह व्यवहारामुळे जरा जास्तीचा वेळ गेला, त्याबद्दल मी आपली माफी मागतो. बऱ्याच शेतकरी मित्राच्या कमेंट येत होत्या की लाईव्ह व्यवहार दावा, त्यांच्यासाठी आपण एक छोटासा प्रयत्न केला आहे. आणि आजचा व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच आपल्याला रंगत येणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबू.